सोलापूर दक्षिणची एक मोठी अपडेट येत आहे. विद्यमान आमदार असलेले सुभाष देशमुख हे तब्बल 53,000 मतांच्या आघाडीवर असल्याचं पाहावयास मिळत आहे. पिछाडीवर असलेले उमेदवार धर्मराज काडादी आणि अमर पाटील उबाठा गटाचे हे दोघेही प्रचंड अशा गॅपनं पिछाडीवर आहेत. तर ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं की मुस्लिम समाजाची मते घेऊन आणि इतर समाजाची मते घेऊन बाबा मिस्त्री हे सुद्धा आमदार होतील की काय असा ज्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा होता, ते बाबा मिस्त्री सुद्धा भरपूर असं प्रचंड बहुमतांनी पिछाडीवर असल्याचं पाहावयास मिळत आहे. तर एकंदरीत पाहता विद्यमान आमदार, दोन वेळचे आमदार सोलापूर दक्षिणचे सुभाष देशमुख हे पुन्हा एकदा हॅट्रिक म्हणून समोर येत आहेत. विद्यमान आमदार सुभाष देशमुख हे सोलापूर दक्षिणचे पुन्हा एकदा आमदार म्हणून लवकरच थोड्याच वेळात अधिकृतपणे घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ते तब्बल आत्ता आत्ता मिळालेल्या अपडेटनुसार 53,000 इतक्या मताधिक्याने सध्या आघाडीवर आहेत. तेवढी मते दुसऱ्या उमेदवारांपेक्षा त्यांच्याकडे जास्त आहे. त्यामुळे एकंदरीत सर्व पाहता, सर्व गणित पाहता, सर्व बाजूनं सध्या तरी विजय देशमुख, सध्या तरी सर्व पाहता सुभाष देशमुख हेच पुन्हा एकदा दोन वेळचे आमदार राहिलेले सुभाष देशमुख हॅट्रिक केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तसं त्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असून सुभाष बापू देशमुखांच्या बंगल्यासमोर मोठा जल्लोष देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. सुभाष बापू देशमुख यांचे कार्यकर्ते गुलाल उधळत आणि ढोल ताशांचा गजर म्हणजे करत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करत असल्याचं पाहावयास मिळत आहे.